नमस्कार भक्तांनो, आज माघ पौर्णिमा एक अत्यंत पवित्र दिवस. या दिवशी केलेली साधी सेवा आणि नामस्मरण तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकते. या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत की दिवा लावण्याची योग्य पद्धत आणि नामस्मरण आणि सेवा. माघ पौर्णिमा हा दिवस अत्यंत पुण्यप्राप्तीचा आहे. या दिवशी गंगा स्नान, देवपूजा, दान या सर्वांना विशेष महत्त्व आहे. पितृतर्पण केल्याने पितृदोष शांत होतो. या दिवशी केलेले दान अक्षय पुण्य देते. मन शुद्ध होते आणि संकट दूर होतात. या दिवशी केलेली साधी सेवा तुमच्या जीवनात मोठा बदल घडवू शकते. तर माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला उंबरठ्यावरती लावून घ्यायचा आहे. दिवा लावताना हळूहळू आणि मनापासून मंत्र म्हणायचा आहे. ओम स्वामी समर्थाय नमः असे म्हणून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना विचार करा की तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा येईल. दिवा लावल्याने घरात शांती आणि मनशांती वाढते. दिवा लावून झाल्यानंतर अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा स्वामी समर्थ हे नाव जप करा. या दिवशी फळे, तांदूळ, गूळ, वस्त्र यांचे दान करा. गरजू व्यक्तींना मदत करा. या दिवशी तुम्ही उपवास किंवा फलाहार देखील करू शकता. हे सर्व केल्याने संकटे दूर होतात, मन शांत होते आणि जीवनात शुभता येते. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय स्वामी समर्थ.